आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
जीत, हात सोडा, मी चालू शकते.
मी जर हात सोडला तर डायरेक्ट उचलून मंदिरात घेऊन जाईल आणि याला तू जबाबदार असशील.
कधी कधी ना तुम्ही जरा अतिच करता. ती चालता चालता त्याच्याकडे किंचित रागात बघून म्हणाली, पण त्याला तिच्या अशा बघण्याने काहीही फरक पडला नाही. ते सगळे मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचले. आता तरी हात सोडा, मला पूजेची थाळी घ्यायची आहे. तेव्हा कुठे त्याने तिचा हात सोडला. ताई, आम्ही इकडे थाळी घेतलीये. पुढून राधाचा आवाज आला. तशी ती तिकडे गेली. राधादी ताराने तिघींसाठी पण पूजेची थाळी घेतली होती. देवीच्या ओटी भरण्याचं सुद्धा सामान घेतलं. सगळं काही घेऊन ते 6 जण मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचले. समोर देवीची सुंदर अशी मूर्ती होती, जी पाहता सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न हसू आलं. शिव तारा पुढे होते, त्यानंतर राधा सूर्या होते, तर सगळ्यात मागे दुर्वाजित होते. शिवाने ताराकडे पाहिलं, तसं तिने हातातलं पूजेचं सामान गुरुजींच्या हातात दिलं. गुरुजींनी देवीची ओटी भरली. तारा आणि शिवा दोघांनी सुद्धा देवीसमोर हात जोडले.
देवी आई, तुझ्या आशीर्वादाने आजपासून नवीन आयुष्याला सुरुवात करतोय. सगळ्या गोष्टी सांभाळून घेण्याची ताकद दे.
शिवा मनातच देवी आईला म्हणाला, आई, तुझ्या साक्षीने नवीन संसाराला सुरुवात करते. सगळ्या गोष्टी नीट जमतील की नाही मला माहीत नाही, पण मी माझ्या परीने प्रयत्न करेन. त्यात फक्त तुझा आशीर्वाद सोबत असू दे. तारा पण मनातच देवी आईला साकडं घालत होती. त्यांचं दर्शन झालं तसं ते आईसमोर हात जोडून पुढे सरकले. मग राधा आणि सूर्या पुढे आले. दोघांनी पण पूजेची थाळी गुरुजींकडे दिली आणि हात जोडले.
आई, जेव्हापासून माझी आई गेली तेव्हापासून तूच आई बनून मला सांभाळलंयस. एक आई हिरावून घेतलीस, पण त्या बदल्यात खूप काही the less. त्यामुळे मी कसलीही तक्रार करणार नाही. फक्त एकच म्हणेन की आमच्या कुटुंबातलं हे प्रेम शेवटपर्यंत असंच राहू दे. आता आमच्या घरावर कोणतंही संकट येऊ देऊ नकोस.
देवी आई, माझी आई नेहमी म्हणते की देवाच्या दारात नेहमी काही मागायला जायचं नाही, कधीतरी जे मिळालंय त्याबद्दल ऋणी पण व्हावं. म्हणूनच मी आज माझ्यासाठी काही मागणार नाही, कारण तू आधीच मला सगळं काही दिलंस. फक्त तुझा आशीर्वाद मात्र दे, जेणेकरून सूर्याने जी माझ्यावर जबाबदारी टाकली ती मी पूर्ण करू शकेन. राधा पण मनातच देवी आईकडे प्रार्थना करत होती. गुरुजींनी पूजेच्या थाळीत प्रसाद दिला. त्यांनी डोळे उघडले आणि ते थाळी घेऊन पुढे सरकले. ते पुढे जाताच सत्यजित आणि दुर्वा देवी आई समोर आले. देवी आईचं ते प्रसन्न रूप बघताच दुर्वाच्या चेहऱ्यावर एक चमक आली. जसं आपण या आईची लेकरं आहोत तसंच आपणही आता कोणाची तरी आई होणार, ही भावना तिला एक वेगळीच अनुभूती देऊन गेली. तिने डोळे मिटले. अचानक तिच्यासमोर सत्यजितने दिलेली ती बाळकृष्णाची मूर्ती आली. तसे तिने पुन्हा डोळे उघडले. तिने शेजारी उभ्या असलेल्या त्याच्याकडे पाहिलं तर तो डोळे मिटून शांतपणे उभा होता. थोड्या वेळासाठी तर ती त्याच्याकडे बघतच राहिली, पण भानावर येताच तिने पुन्हा त्याच्यावरची नजर समोर केली आणि देवी आईकडे बघून डोळे मिटले. आई, तुझ्यापासून काहीही लपून राहिलेलं नाही, कारण आमच्या आयुष्याची दोरी ही तुझ्याच हातात आहे. तसं तर माझ्या आयुष्यात जे काही घडलं त्यानंतर माझी तुझ्यावरची श्रद्धा किंचित कमी झाली होती, हे मी नाकारत नाही. एक आई आपल्या मुलीसोबत असं कसं होऊ देऊ शकते, हा प्रश्न कित्येकदा मनात यायचा. पण त्यानंतर माझ्या आयुष्यात जे काही झालं त्यानंतर तुझ्यावरचा डळमळीत झालेला विश्वास पुन्हा पूर्ववत होऊ लागला. घाव सोसल्याशिवाय तर सोन्यालाही चकाकी येत नाही, तिथे माणसाच्या आयुष्याला कशी येणार? त्यामुळे मनावर आणि शरीरावर झालेला हा आघात सहन करून आज मी पुन्हा तुझ्यासमोर उभी आहे.
आणि ज्याच्यामुळे मी इथे उभी आहे त्याला माझ्या आयुष्यात पाठवण्याचं श्रेय हे फक्त तुलाच जातं. कुठल्या शब्दात तुझे आभार मानू मला खरंच कळत नाही. खरंच खूप खूप thank you सत्यजितला माझ्या आयुष्यात पाठवण्यासाठी. ते मला त्यांची एंजल समजतात, पण खरं तर एंजल बनून तेच माझ्या आयुष्यात आलेत. एखादी जादूची कांडी फिरावी आणि सगळं ठीक व्हावं तसं त्यांनी माझं विस्कळीत झालेलं आयुष्य पुन्हा सुरळीत केलं. त्यांच्या प्रेमाने, काळजीने आणि आपुलकीने मला जिंकून घेतलं. कधी कधी रागीट आणि चिडकी असलेली ही दुर्वा आज संयमी आणि सहनशील बनले. याचं श्रेय फक्त त्यांनाच जातं. असं म्हणतात की एखाद्या व्यक्तीच्या सानिध्यात राहिल्यावर त्याचे थोडेफार गुण आपल्या अंगी येतातच. तसंच काहीसं माझ्यासोबत झालंय. आज जी दुर्वा तुझ्यासमोर उभी आहे ती सत्यजितचीच एक सावली आहे आणि माझ्या पोटात कदाचित त्यांचं बाळ आहे. आई, प्लीज माझ्या मनातली ही आशा खोटी ठरू देऊ नकोस. मला माझ्यासाठी नाही पण त्यांच्यासाठी आई व्हायचंय. त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्यात. आणि हो, कदाचित मी तुला स्वार्थी वाटेन, पण मला पहिला मुलगाच हवा, तेही अगदी सत्यजित सारखा, सगळ्यांना सांभाळून घेणारा, पाटलांचं हे कुटुंब एकत्र बांधून ठेवणारा. आणि हो, अजून एक गोष्ट, मी माझं बाळ मागते याचा अर्थ असा नाही की तू माझ्या पहिल्या दोन बाळांकडे दुर्लक्ष करावंस. त्यांच्यावर तुझी कृपादृष्टी कायम राहू दे. त्यांना सगळ्या संकटापासून दूर ठेव आणि असंच हसतं खेळतं ठेव.
एवढं काय मागतेस देवाकडे?
तसे तिने डोळे उघडले. काही नाही. ती किंचित हसली आणि पुन्हा एकदा देवीसमोर हात जोडले. ते मंदिरातून बाहेर आले. त्यांनी पाहिलं तर राधा आणि तारा दोघीही त्या दोघांना तिथल्या जवळच्या शॉपमध्ये घेऊन गेल्या होत्या. ते बघून दुर्वाच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्यांना तसं खुश बघून तिला पण खूप आनंद झाला.
जीत, किती खुश दिसतायत ना हे चौघं. आपण एक फोटो काढूया.
ओके.
त्याने खिशातून फोन काढला आणि सेल्फीसाठी पकडला. मी त्यांना पण बोलवू का?
येतील ते नंतर, आधी आपला फोटो काढूया.
तसं ती फक्त हसून हो म्हणाली. सत्यजित आणि तिने काही सेल्फीज घेतले. त्यानंतर त्यांनी चौघांनाही बोलवलं. ते येताच काही कपल फोटोज तर काही सेल्फीज काढल्या. देवदर्शन करून ते घरी परतले. यात संध्याकाळ झाली होती. पाहुणे आता निघून गेले होते. घरी आल्यानंतर सगळे फ्रेश झाले आणि पूर्ण कुटुंबाचा एकत्र चहा नाश्ता झाला. तारा, राधा, ते बाकी सगळं राहू द्या, आधी जाऊन तुमचं सामान तुमच्या रूममध्ये नेऊन ठेवा. माईंच्या बोलण्यावर त्यांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यानंतर आपापल्या नवऱ्यांकडे पाहिलं. ताराने शिवाकडे बघता शिवाने तिला डोळा मारला. तसे तिचे डोळेच मोठे झाले. तिने लगेच गडबडून नजर खाली केली. सूर्याने पण राधाला एक फ्लाइंग किस दिली. ते बघून तिने जी मान खाली घातली ती 5 मिनिटं वरच काढली नाही. अगं जाताय ना की कोणाला मदतीला पाठवू? नाही माई, आम्ही करतो. तारा तिच्या जागेवरून उठली. राधा सुद्धा तिच्या मागोमाग उठली. दोघीही साड्या सावरत वर निघून गेल्या.
माई, मी काय म्हणतो, त्यांना रूम मधलं काहीच माहित नाही, तर आम्हीच मदत करतो ना त्यांची सामान लावायला.
शिवाच्या बोलण्यावर सूर्याचा चेहरा LED bulb सारखा उजळला, कारण त्याच्या मनात सेम विचार आला होता. सत्यजित आणि दुर्वा मात्र एकमेकांकडे बघून गालात हसत होते, कारण कधी काळी ते सुद्धा यातून गेले होते. ठीक आहे, जा. राधाला खरं तर कुठेही जायची गरज नव्हती. ती कालपासून सूर्याच्याच रूममध्ये होती. तिला फक्त तिचं सामान वॉर्डरोबमध्ये लावायचं होतं.
All the best Radha. राधाला पण तिला काय म्हणायचंय ते बरोबर समजलं. तुला पण ऑल the best. तसं तारा तिला thanks बोलून तिथून निघून गेली. तिला शिवाची रूम माहीत होती, त्यामुळे ती बॅग घेऊन सरळ त्या रूम मध्ये आली. पण आत येताच पाठीमागून अचानक दरवाजा बंद झाला. तिने एका सेकंदात मागे वळून पाहिलं, पण मागे शिवा त्या बंद दरवाजाला टेकून उभा होता आणि नजर रोखून तिच्याकडेच बघत होता. तुम्ही इथे?
मी सोडून कोणाची हिंमत आहे का तुझ्या जवळ यायची?
तो एक एक पाऊल तिच्या दिशेने टाकत होता. तशी ती गडबडली. त्याची ती नजर तिला बेचैन करू लागली, कारण दूर असून सुद्धा त्याची नजर स्पर्श केल्यासारखी तिला तिच्या शरीरावर जाणवत होती. इतका एक टक तो तिला पाहत होता. हे बघा,
बघतो की, आधी दाखव तर.
हे बघा, तुम्ही मला बोलण्यात गुंतवू नका. मी तुम्हाला शिक्षा दिलीय. 8 दिवस तुम्ही माझ्या जवळ पण यायचं नाही, मला टच सुद्धा करायचं नाही.
ठीक आहे, नाही येणार मी तुझ्या जवळ. उलट तूच माझ्या जवळ येशील, ते पण स्वतःहून.
तो तिच्या कानात कुजबुजला. त्याच्या इतक्या जवळ येण्यामुळे आता ती अस्वस्थ झाली होती. जशी त्याला तिची जवळ येण्याची आस लागली होती, तशीच ओढ तिच्याही मनात कुठेतरी होती. पण ती भाव खात होती असं म्हणायला हरकत नाही. मी का तुमच्या जवळ येईन? मला वेड लागले का?
वेड तर तुला लागलंय, तेही माझ्या प्रेमाचं. म्हणून तर माझ्यापासून दूर राहणं अवघड जातंय तुला.
काही अवघड जात नाहीये मला. तुम्हीच पुन्हा पुन्हा माझ्या जवळ येताय.
ठीक आहे, नाही येत मी जवळ. आपल्या दोघांमध्ये किमान एका हाताचं अंतर राहील याची काळजी घेतो. 8 दिवस तर 8 दिवस. बघू मी माझा शब्द पाळण्यात यशस्वी होतोय की तू तुझी अट विसरून माझ्याजवळ येतेस. By the way, changing room मध्ये तुझ्यासाठी नवीन वॉर्डरोब बनवलंय, तू तिथे तुझे कपडे ठेवू शकतेस.
तो बाजूला होताच ती चेंजिंग रूम मध्ये गेली.
ती तिचं काम करत होती आणि तो एक टक तिच्याकडे बघत होता. आधी तर तिने त्याच्या नजरेला इग्नोर केलं, पण काही वेळानंतर त्याची ती एक टक नजर तिला अस्वस्थ करू लागली. शेवटी वैतागून तिने वॉर्डरोबची काच बंद केली आणि ती बाहेर आली. पण तो अजूनही दोन्ही हात उशाखाली घेऊन एक टक तिच्याकडे बघत होता. सध्या त्याची नजर तिच्या साडीतून दिसणाऱ्या त्या कमरेवर स्थिरावली होती. ते बघताच तिने लगेच साडीने पोट आणि कंबर झाकून घेतलं. तिची गडबड बघून तर त्याला हसायलाच आलं. असे का बघताय तुम्ही?
अरे माझे डोळे, माझी बायको, मी काही पण करेन, तुला काय करायचंय?
बायको जरी तुमची असली तरी पोट माझं आहे.
हो का? ठीक आहे मग, माझी बायको मला दे आणि तुझं पोट तुला राहू दे.
तुमच्याशी बोलण्यात ना काहीच अर्थ नाहीये. तिने जागेवरच पाय आपटले आणि ती पुन्हा चेंजिंग रूम मध्ये निघून गेली. पण तिने जसा दरवाजा बंद केला तसा तो पोट धरून हसायला लागला. ती आतमध्ये कपडे चेंज करून बाहेर आली तर तो बेडवर आडवा पडलेला होता. तिच्याच बाहेर येण्याची वाट बघत होता. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि नाक मुरडत दरवाजा उघडून बाहेर निघून गेली.
शोभते की या रावडी शिवाची बायको. मुळमुळीत बायको तशीही मला पचली नसती. आत्ता कसं शिऱ्यासोबत मिरचीचा ठेचा खाल्ल्याचा फील येतोय.
ती बाहेर गेल्यानंतर तो स्वतःशीच बडबडत होता.